नमस्कार, आज आपण चिकन मसाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहूया. चिकन मसाल्याची ही रेसिपी वैयक्तिक माझ्या आत्यांनी मला शिकवलेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अर्धा किलो चिकनचा चिकन मसाला करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सर्वप्रथम चिकनमध्ये 2 चमचे दही टाकले की जे दही अजिबात आंबट नाही. पाव चमचा हळद व चवीनुसार मीठ टाकून घेतले. टाकलेले सर्व जिन्नस चिकनला आपण चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. चिकनमध्ये सुरुवातीलाच आपल्याला जेवढे मीठ पाहिजे तेवढे टाकून घ्यावे, म्हणजे चिकनला मीठ अगदी व्यवस्थित असे लागले जाते. दही लावलेले हे चिकन आता आपण अर्ध्या तासासाठी असेच झाकून ठेवून देऊ. तोपर्यंत आपण अर्ध्या किलो चिकनसाठी अर्धा किलो कांदा कट करून घेऊयात. हा कांदा उभ्या आकारात कट करून पूर्णपणे हाताने सुट्टा करून घ्यायचा आहे, म्हणजे तळताना तो अगदी व्यवस्थित तळला जातो. कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये आपण थोडा थोडा घेऊन कांदा व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. कांदा तळताना अगदी गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडा थोडा करून आपण सर्व कांदा तळून घेऊयात. अशा छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर इतरांना शेअर करा. अर्ध्या तासामध्ये आपला कांदा कट करून तळून झालेला आहे व अर्ध्या तासामध्ये आपलं चिकन देखील व्यवस्थित असे मुरलेले आहे. कांदा तळून झाल्यानंतर एका कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम करून त्यामध्ये 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकून घ्यायची आहे. अद्रक लसूणची पेस्ट तळल्यानंतर त्यामध्ये आपण 5 ते 6 चमचे वाटून घेतलेले खोबरे टाकणार आहोत. अद्रक लसूण सोबतच आपण हे खोबरे देखील हलक्या गुलाबी रंगावर तळून घ्यायचं आहे. लसूण खोबरे व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये आपण तळून घेतलेला कांदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा आपण अगोदरचाच तळून घेतलेला आहे, त्यामुळे नंतर जास्त वेळ परतण्याची अजिबात गरज नाही. फक्त लसूण व खोबरे कांद्यामध्ये एक जीव होईपर्यंत अगदी 1 मिनिटासाठी आपण हे परतून घेऊयात. त्यानंतर कांद्यामध्ये आपण टाकूयात चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद व 2 चमचे चिकन मसाला. टाकलेले मसाले आपण कांद्यामध्ये व्यवस्थित असे 1 मिनिटासाठी परतून घेऊयात. त्यानंतर लगेचच आपण दही लावून ठेवलेले चिकन यामध्ये टाकून घेणार आहोत. चिकन टाकल्यानंतर पुन्हा एकदा कांदा व चिकन आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. चिकन मसाला बनवताना आपण दुसरे वरून अजिबात पाणी वापरलेले नाही.
कांदा व चिकन पूर्ण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी अर्धा टोमॅटोची प्युरी आपण यामध्ये वरून टाकून घेणार आहोत. अगदी अर्ध्याच टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकायची आहे, कारण सुरुवातीला आपण चिकनला दही लावलेले आहे. टोमॅटो किंवा दही जर चिकनला जास्त झाले तर नंतर चिकन आंबूस लागण्याची शक्यता असते. सर्व पदार्थ एकजीव केल्यानंतर चिकनच्या कढईवरती एक झाकण ठेवून त्यावरती आपण पाणी टाकून घ्यायचे आहे. वरील झाकणावरती पाणी टाकल्यामुळे चिकनला पाणी सुटून चिकन व्यवस्थित असे शिजले जाते की जे कढईला चिटकत नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये हे चिकन आपले शिजून तयार झालेले आहे. चिकन शिजण्यासाठी झाकून ठेवल्यावर अधूनमधून 2 वेळा नक्की चेक करून पहा. त्यामुळे काय होईल, चिकन कढईला अजिबात चिटकून बसणार नाही. तर अगदी 10 मिनिटात आपले चिकन शिजून तयार झालेले आहे. नंतर त्यावरती चिरून कोथिंबीर आपण टाकून घेऊयात. कोथिंबीर टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण चिकन सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी 1 तासाच्या अगोदरच हे चिकन आपले तयार होते. आज केलेला साधा सोपा चिकन मसाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.